नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत पीएम विश्वकर्मा योजनेसंदर्भात. तर या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज कसा करावा, 15,000 रुपयाची टूलकिट कशी मिळते, नोंदणी केल्यावर 3 लाखाचे कर्ज कसे मिळवावे, संपूर्ण कागदपत्रे, पात्रता आणि फायदे संपूर्ण A To Z माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या 73व्या वाढदिवसानिमित्त देशवासियांना मोठी भेट दिली होती. त्यांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. ही योजना पारंपरिक कौशल्य असलेल्या लोकांना त्यांचा व्यवसाय उभा करण्यास मदत करेल. या योजनेत लोकांना केवळ कर्जच मिळणार नाही तर कौशल्य प्रशिक्षणही मिळणार आहे. लोहार, सोनार, कुमार, सुतार आणि मोची यासारखे पारंपरिक कौशल्य असलेल्या लोकांना प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळेल. अशा 18 पारंपरिक कामाचा योजनेत समावेश करण्यात आला आहे. या योजनेमध्ये सुतार, बोट किंवा नाव बनविणारे, लोहार, टाळे बनविणारे, कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार, टूलकिट निर्माता, दगड फोडणारे मजूर, मोची कारागीर, टोपली, चटई, झाडू बनविणारे, बाहुली किंवा इतर पारंपरिक खेळ बनवणारे उत्पादक, नावी हार बनविणारे, शिंपी आणि धोबी या लोकांचा यामध्ये समावेश आहे. तर या योजनेमध्ये 3 लाखाचे कर्ज कसे मिळेल? जर व्यक्तीकडे पारंपरिक कौशल्य असेल तर पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्जाची सुविधा उपलब्ध असेल. या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयाचे कर्ज मिळू शकते. पहिला टप्पा व्यवसाय सुरू करण्यासाठी 1 लाख रुपयाचे कर्ज दिले जाते. यानंतर व्यवसाय विस्तारासाठी दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध आहे. हे कर्ज फक्त 5% व्याजदराने मिळेल. कौशल्य प्रशिक्षण. या योजनेत 18 पारंपरिक कामाचा समावेश करण्यात आला आहे. या 18 ट्रेडमध्ये लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी मास्टर ट्रेनरच्या माध्यमातून प्रशिक्षणही दिले जाणार आहे. या योजनेमध्ये तुम्हाला दररोज 500 रुपयापर्यंत स्टायपेंड देखील मिळेल. याशिवाय पीएम विश्वकर्मा प्रमाणपत्र, ओळखपत्र, मूलभूत आणि प्रगत प्रशिक्षणाशी संबंधित कौशल्य अपग्रेड, 15,000 रुपयाची टूलकिट प्रोत्साहन, डिजिटल व्यवहारासाठी प्रोत्साहन देखील दिले जाईल. पीएम विश्वकर्मा संदर्भात ही आहे पात्रता. तो भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 18 व्यवहारापैकी कोणत्याही एकाचा संबंध असणे आवश्यक आहे. वय 18 पेक्षा जास्त आणि 50 वर्षापेक्षा कमी असावे. मान्यताप्राप्त संस्थेसंबंधित ट्रेड प्रमाणपत्र असावे. योजनेत समाविष्ट केलेला 140 जातीपैकी कोणत्याही एकाच जातीचा असावा. आवश्यक कागदपत्रे. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, ओळखपत्रे, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायांकित पासबुक आणि मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये अर्ज कसा करायचा? सर्वप्रथम अधिकृत वेबसाईट म्हणजे pmvishwakarma.gov.in यावर जावे. येथे अप्लाय ऑनलाईन या लिंकवर क्लिक करा. पीएम विश्वकर्मा योजनेत नोंदणी करा. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर SMSद्वारे येईल. यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचा आणि तो पूर्णपणे भरा. भरलेला फॉर्मसह सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. यानंतर सबमिट बटनवर क्लिक करा. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये पाहिलं पीएम विश्वकर्मा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आता विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.